श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत वृश्चिक राशीच्या जातकांना, अर्थात तुम्हाला संपूर्ण मार्च हा महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये शिक्षण योग, आरोग्य योग, वाहन वास्तू योग याबद्दलची इत्थंभूत माहिती जाणून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते, आजचा व्हिडिओ अतिशय खास आहे तुमच्यासाठी, संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. राशी कुंडलीनुसार आपण माहिती घेत आहोत. लग्नस्थानाची स्थिती पाहताना लग्नस्वामी मंगळदेव, ज्यांचा गोचर मिथुन राशीतनं अष्टम भावातनं होत आहे, त्यामुळे हा महिना थोडासा क्रोध वाढवणार आहे. त्याचबरोबर आत्मविश्वासाच्या दृष्टीने महत्वाकांक्षा जागृत होणं, अपेक्षा वाढणं अशा पद्धतीने राहू शकेल. त्याचबरोबर कुठलेही कार्य करताना त्याची सुरुवात होईल की नाही या द्विधा मनस्थितीतनं जाणारा सुद्धा थोडासा प्रवास तुमचा या महिन्यातला राहू शकतो. राशी कुंडलीतील धनस्थानाकडे जाऊयात. यावरून आपण पाहतो पैसा स्थिर होईल का, कुटुंबाचं सौख्य प्राप्त होईल का, वाणी नेत्र या सगळ्या गोष्टींचा विचार करतो. या महिन्यामध्ये या ठिकाणी असणारे गुरुदेवतेची रास, गुरूंचं गोचर वृषभेतनं होतंय, त्यामुळे किरकोळ प्रमाणात, अल्प प्रमाणात तुम्हाला त्वचा विकार संभवतील. तोंड येणं किंवा अचानक उष्णता भडकणं या काही तक्रारी निर्माण होऊ शकतात. या पलीकडे तुम्हाला मोठे विकार नक्कीच नाहीयेत. थोडासा मायग्रेनचा किंवा डोकेदुखीचा त्रास तुम्हाला सातत्याने असेल तर तो बळावू शकतो. या महिन्यामध्ये विशिष्ट काळजी तुम्ही स्वतःच्या आरोग्याची घ्यायची आहे. तृतीय, त्याचबरोबर पैसा सेव्हिंगकडे जाण्याचे योग या महिन्यात मोठ्या स्वरूपात आहेत. तुम्ही या महिन्यात पैसा गुंतवणूक करणार आहात आणि ती गुंतवणूक योग्य ठिकाणी केल्यामुळे तुम्हाला समाधान सुद्धा प्राप्त होणार आहे. क्रम, परिश्रम आणि भावनांचं सौख्य या त्रिन्ही दृष्टीने विचार केला तर हा महिना उत्तम आहे. परिश्रम जास्त घडतील. या ठिकाणी शनिदेवतेची रास आहे. शनींचं गोचर चतुर्थातनं होत आहे कुंभ राशीतनं, त्यामुळे शनिदेव तुम्हाला कार्यासाठी व्यस्त करतील, कामामध्ये तुम्हाला मग्न करतील आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात तुम्हाला कार्य करून घेतील आणि तुमचा व्यवसाय सुद्धा तितक्याच मोठ्या स्वरूपामध्ये उत्तम उच्च लेवलला घेऊन जातील. म्हणजेच तुम्हाला या महिन्यामध्ये उच्च स्तरावर तुमचा बिझनेस घेऊन जाण्यासाठी शनिदेवतेची कृपाच म्हणता येईल. याचबरोबर परिश्रमाचं चीज झाल्यामुळे तुम्हाला थकवा किंवा तो परिश्रम अधिक अतिरिक्त झालाय असं काहीसं वाटणार नाही. राशी कुंडलीतील तृतीय भावावरनं आपण भावंडांचं सौख्यही पाहतो आणि त्या दृष्टीने सुद्धा हा संपूर्ण महिना उत्तम आहे. तुमच्या घरामध्ये एखादा धार्मिक मांगलिक कार्य घडतंय आणि त्या माध्यमातून सर्व भावंड एकत्र येत आहे, एकमेकांना विचारांची देवाणघेवाण किंवा सुखदुःखांची देवाणघेवाण करताय, अशा स्वरूपामध्ये उत्तम स्थिती या महिन्यात दर्शवत आहे. चतुर्थ स्थान मातृसुखाचं आहे. संपूर्ण महिना तुम्हाला आईचं सुख मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. आईच्या सानिध्यात राहण्याचे योग आहेत. आईची काळजी चिंता जी सातत्याने तुम्हाला असते तर त्या माध्यमातून सुद्धा तिला सुद्धा या महिन्यामध्ये सौख्य प्राप्त होत आहे आरोग्याच्या दृष्टीने, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहणार आहात.
राशी कुंडलीतील चतुर्थ भावावरून आपण वास्तूचं आणि वाहनाचं सुख पाहतो. वाहन वास्तू आपण दररोज खरेदी नक्कीच करत नाही, पण जे तुम्हाला वाहन वास्तू आहे त्या वाहनाचं सुखही मिळालं पाहिजे, त्याचा जास्तीत जास्त खर्चही नाही निघाला पाहिजे, असं प्रत्येकाची मानसिकता असते. त्या दृष्टीने विचार केला तर हा महिना वाहन सुखासाठी उत्तम आहे. वास्तू खरेदी करायची आहे त्या वर्गासाठी सांगू इच्छिते, शनी महाराजांची कृपा तुमच्यावर आहे. 29 मार्च पर्यंत शनिदेव त्याच ठिकाणी आहे, त्यामुळे तुम्हाला तुमचं संकल्पित वास्तूचं स्वप्न पूर्ण व्हावं यासाठी तुम्हाला मनातून आत्मविश्वास प्राप्त करून देण्यासाठी शनी महाराजांची स्थिती उत्तमच म्हणता येईल. याबरोबरच पंचम भावाकडे जाऊयात. पाचव्या घरावर आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. पंचमस्थानात गुरुदेवतेची रास, राहुदेव, शुक्रदेव, बुधदेव आणि राहू आणि 14 तारखेनंतर रविदेव सुद्धा त्या स्थानात येतात. मग हे मोठे बदल काय घडवतील? तर चारही ग्रह तुम्हाला पंचमातनं गोचर केल्यामुळे प्रेम सुखाबाबतीमध्ये विचार केला तर विचारांची देवाणघेवाण घेताना मोठी तफावत राहू शकेल. विचारांमध्ये तफावत राहणं आणि त्यामुळे थोडेसे विचार न जुळल्यामुळे मतवैचारिकता निर्माण होणं आणि त्यामुळे अबोलापर्यंतची परिस्थिती निर्माण होणं असे योग आहे. त्यामुळे राशी कुंडलीतील पंचम भावावर आपण संतती सौख्य पाहतो. या महिन्यामध्ये तुम्हाला तुमच्या संततीबाबत विशिष्ट काळजी चिंता वाटू शकते. त्यांच्या जीवनामध्ये एखादं कार्य राहिलेलं आहे, अर्थात त्यांच्या विवाहाचं असू शकतं, करिअर संदर्भात असू शकतं, शिक्षणासंदर्भात असू शकतं. त्या कार्याबद्दल तुम्ही अधिक चिंता करू शकाल, कारण राहुदेव त्या ठिकाणी आहेत. त्या ठिकाणचे अधिपती गुरुदेव शुक्रदेवांच्या राशीतनं गोचर करतायत, शुक्रदेव गुरुदेवांच्या राशीतनं गोचर करतायत, पंचमात शुक्रदेव आहेत. मग हा अन्योन्य योग जो होतो, अतिरिक्त काळजी आपल्या संततीच्या पुढील भविष्यासाठी करण्यास आपल्याला प्रवृत्त करतो. म्हणून हा महिना थोडासा संततीच्या सौख्याच्या दृष्टीने मध्यम स्थिती दर्शवतो. शिक्षण घेणाऱ्या वर्गाला, कॉमर्स आणि शिक्षण घेणाऱ्या वर्गाला अतिशय उत्तम स्थिती आहे. सायन्स आणि शिक्षण घेणाऱ्या वर्गाला अभ्यासाची थोडीशी गती वाढवायची आहे. थोडंसं अभ्यासामध्ये एकाग्रता कमी होऊ शकते, थोडा अभ्यास वाढवावा लागेल तुम्हाला. सप्तम भावाकडे जाऊया. सप्तम स्थानामध्ये गुरुदेवतेची उपस्थिती आहे, शुक्र देवतेची रास आहे, त्यामुळे तुम्हाला तुमच्या पार्टनरचं सुख भरभरून मिळणार आहे. तुमच्या जोडीदाराचं सुख मिळाल्यामुळे तुम्ही एखाद्या विशिष्ट कार्यामध्ये रममाण होणार आहात. ते काम तुम्ही चांगल्या पद्धतीने करू शकणार आहात. कार्य करतोय, मानसिक बळ तुम्हाला हवं आहे किंवा तुम्हाला त्यांची साथ सोबत हवी होती, ती साथ सोबत मिळाल्यामुळे तुम्ही तुमचं कार्य उत्कृष्टरित्या पूर्ण करून घेऊ शकाल. या महिन्यामध्ये विशिष्ट फळ ज्यांना मिळणार आहे ते म्हणजे भागीदारी पार्टनर तुम्ही एखाद्या घेऊन एखादा व्यवसाय सुरू केलेला आहे तो उच्च स्तरावर जाऊ शकतो. याचं कारण म्हणजे या ठिकाणी असणारे गुरुदेव ते तुम्हाला बळ प्राप्त करून देतील, आर्थिक नियोजन प्राप्त करून देतील आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमचा व्यवसाय उच्च स्तरावरती घेऊन जाऊ शकाल. राशी कुंडलीतील अष्टमावरून आपण अचानक लाभप्राप्ती सुद्धा पाहतो. तर लाभप्राप्तीच्या दृष्टीने सुद्धा तुम्हाला हा महिना थोडासा संमिश्र दाखवतो.
भाग्योदयाच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये संशोधक वृत्ती वाढणार आहे, भाग्योदय घडणार आहे, आध्यात्मिक प्रगती घडणार आहे, आध्यात्मिक उपासना होणार आहे, बैठक वाढणार आहे. उपासनेच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये एखादं चांगलं कार्य करू शकणार आहात. अशा पद्धतीने उत्तम स्थिती आहे. ज्यांना नवीन नोकरीच्या संधीत आहात, तुम्ही नोकरी नाहीये त्या वर्गासाठी सांगू इच्छिते, तुम्हाला या महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यामध्ये नोकरीचे शुभ संकेत दर्शवत आहेत. दुसऱ्या पंधरवड्यात तुम्ही प्रयत्न करा, नोकरी निश्चित प्राप्त होऊ शकते. बिझनेस तुम्हाला सुरू करायचा आहे, या महिन्याच्या 15, 18 आणि 20 तारखेला तुम्ही तुमच्या बिझनेसची सुरुवात करा, तुमच्यासाठी उत्तम स्थिती आहे. राशी कुंडलीनुसार आपण ही माहिती घेतो. जन्मलग्न कुंडलीनुसार या माहितीमध्ये निश्चित बदल होऊ शकतो. राशी कुंडलीतील दशम भावाकडे जाऊयात. दहाव्या घरावरून आपण बिझनेस पाहतो. बिझनेस करायचा आहे, कुठला करावा, काय करावं या पद्धतीने आपण विचारात व्यस्त होतो आणि आपण एखाद्या निर्णयावरती पोहोचत नाही. या ठिकाणी रवी देवतेची रास आहे. रवींचं गोचर चतुर्थातनं होतंय. शनिदेव रविदेव एकत्र आहेत, त्यामुळे तुमचा उद्योग व्यवसाय वाढवण्याकडे तुमची वाटचाल राहणार आहे, धावपळ राहणार आहे. तुम्हाला सातत्य ठेवायचं आहे. बिझनेस डेव्हलप कसा होईल याकडे तुमचा जास्तीत जास्त कल राहू शकतो. तुमच्या लोखंडा संदर्भातील व्यवसाय आहे, जागा खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय आहे, वाहन किंवा वास्तू संदर्भातील व्यवसाय आहेत, तर अशा वर्गांना मी विशिष्ट सांगू शकते की तुम्ही तुमचा बिझनेस वाढवणार आहात. त्या माध्यमातून शनिदेवतेची कृपा तुमच्यावर होऊ शकते, कारण शनिदेवतेची सप्तम दृष्टी दशमावर आहे. त्यामुळे तुमचा व्यवसाय कसा वाढेल याकडे तुम्हाला शनिदेव सुद्धा विचार करण्यासाठी भाग पाडणार आहेत आणि तुम्ही तुमचा व्यवसाय उच्च स्तरावर घेऊन जाऊ शकणार आहात. आर्थिक लाभाच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. लाभाची संधी वारंवार मिळेल. एखादं चांगलं काम तुमच्या हातून होईल आणि त्या माध्यमातून तुम्हाला मोठ्या स्वरूपातील लाभ प्राप्त होईल. गुंतवणुकी होणार आहे. या महिन्यात विशिष्ट फळ गुंतवणुकीचे योग आहेत. खेळासंदर्भात एखादं प्रशिक्षण तुम्ही घेतलेलं आहे आणि त्या खेळामध्ये पारंगत व्हायचे किंवा त्याचे क्लासेस सुरू करायचे तर नक्कीच तुम्ही या महिन्यात ते सुरू करू शकता. कराटे, खो खो किंवा कबड्डी या संदर्भातील क्लासेस तुम्ही केलेले आहेत आणि या वयामध्ये तुम्ही आहात, त्या वयोगटामध्ये तुम्ही त्याच्यासाठी स्पर्धेमध्ये उतरणार आहात. तुमच्या सगळ्यांसाठी उत्तम स्थिती मंगळदेवांची पण आहे आणि शनिदेवांची पण आहे. तुम्ही तुमचा खेळ अतिशय उत्कृष्ट प्रकारे खेळू शकणार आहात. त्यामध्ये तुम्ही तुमचं 100% काम करून दाखवू शकणार आहात आणि त्या माध्यमातून प्रसिद्धीचे योग सुद्धा उत्तम आहेत. त्यामुळे हा महिना खेळाडूंसाठी अतिशय शुभ म्हणता येईल. राशी कुंडलीतील 12व्या घराकडे जाऊयात. 12व्या स्थानावरून आपण खर्चाचे योग पाहतो. या महिन्यात थोडासा खर्च होऊ शकतो. आपल्या आरोग्यासाठी, एखाद्या ठिकाणी गुंतवणुकीसाठी आणि त्याचबरोबर मुलांच्या करिअरसाठी तुम्हाला या महिन्यात पैसा खर्च होऊ शकतो. म्हणजे खर्चाचे योग या महिन्यात आहेत. आता आपण उपासनेकडे वळूयात, कारण उपासनेची जोड जर दिली तर नक्कीच तुम्ही या संपूर्ण महिनाभरामध्ये तुमच्या महत्वपूर्ण कार्यांना गती प्राप्त करून देऊ शकता. शिक्षणासाठी कोणती उपासना कराल तर या संपूर्ण महिनाभरात दत्त महाराजांची उपासना करा. जास्तीत जास्त नामस्मरण करा, म्हणजे तुमचं शिक्षण उत्तमरित्या होईल आणि प्रेम प्रणयातील अडचणी सुद्धा कमी होतील. संपूर्ण महिनाभर तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण करा.
दत्त महाराजांची उपासना करा, नक्कीच तुम्हाला संपूर्ण महिना आनंददायी, लाभदायी जाणार आहे. अशा पद्धतीने आपण आज समजून घेतलं की तुम्हाला संपूर्ण मार्च महिना कसा राहणार आहे. तर आता आपण विवाहाचे योग पाहूयात. ज्यांना विवाह करायचा त्यांच्यासाठी अतिशय शुभ ग्रहमान आहे 15 मे पर्यंत, त्यामुळे विवाहाच्या कार्याला गती प्राप्त होऊ शकते, विवाहाचं कार्य संपन्नतेकडे जाऊ शकतं. तर आज आपण समजून घेतलं संपूर्ण मार्च हा महिना वृश्चिक राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला कसा राहणार आहे हे आपण आज समजून घेतलं. उपासना काय करायची तेही समजून घेतलं. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.